ह्या माझ्या आवडत्या नेत्या आहेत, माझ्या मोठ्या बहीण आहेत. सन्मान्य प्र पवारसाहेब हे माझं श्रद्धास्थान आहे. त्याच्यामुळे आज त्यांच्याशी बोलून किंवा त्यांची पूर्व परवानगी घेऊन मी या ठिकाणी पार्टी ऑफिसमध्ये दाखल झालो. सन्मान्य सुप्रियाताईंबरोबर आणि सन्मान्य आमचे प्रांताध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेबांबरोबर मागची तीन साडेतीन तास बैठक संपन्न झाली. मी जो एक प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवला, अर्थात पुणे शहराचाच मी प्रस्ताव घेऊन आलेलो होतो, तो प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवलेला आहे. या प्रस्तावाच्या संदर्भात ताईंनी आणि माननीय शशिकांत शिंदे साहेबांनी खूप वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. या प्रस्तावाच्यावर चर्चा करायला माझ्या नेत्या सौ सुप्रियाताई सुळे या पुणे शहर कार्यालयामध्ये उद्या सकाळी अकरा वाजता दाखल होत आहेत. त्यांनी माझ्यावर एक वेगळी जबाबदारी दिलेली आहे. त्यानंतर दुपारी दोन वाजता पुन्हा एकदा सन्मान्य प्रांताध्यक्ष ताई आणि मी आम्ही एकत्रित चर्चा करणार आहोत. आणि उद्या फायनली साडेचार वाजता राष्ट्रवादी भवन पुणे या ठिकाणी माझी प्रेस कॉन्फरन्स होऊन त्या ठिकाणी निर्णय जाहीर केला जाईल.
परंतु प्रशांत जगतापजी, तुम्ही ना तुम्ही शहराध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय का आणि दादांसोबत येण्यास तुम्ही अनुकूल आहात का, की आज दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आल्यास तुम्ही राहणार नाही राष्ट्रवादीमध्ये?
असं आहे की आता मान्य सुप्रियाताईंनी जी काय माझ्याशी चर्चा केलेली आहे, मान्य शशिकांत शिंदे साहेबांनी जी चर्चा केली आहे, त्या अनुषंगाने त्याच करता सुप्रियाताई सुळे हे उद्याचा मुंबईतला पूर्वनियोजित दौरा कॅन्सल करून पुण्यासाठी पुण्यासाठी येत आहेत. पुण्याच्या कार्यकर्त्यांशी ते मुक्तपणाने संवाद साधणार आहेत आणि त्याच्यानंतर दुपारी पुन्हा एकदा ताईंची, माझी आणि शिंदे साहेबांची चर्चा होणार आहे आणि त्यानंतरच माझा फायनल डिसिजन हा उद्या दुपारी राष्ट्रवादी भवन शिवाजीनगर कार्यालयात या ठिकाणी जाहीर केला जाईल.
पण दादांसोबत जाण्याचं दादांसोबत जाण्याचं झालं तर तुम्ही राजीनाम्यावर ठाम आहात का?
राजीनामा दिलाय का तुम्ही?
असं आहे की माझा जो प्रस्ताव एक, प्रस्ताव दोन, प्रस्ताव तीन हा मी माझ्या नेत्यांकडे दिलेला आहे.
दादांसोबत जाण्याचं झालं तर राजीनाम्यावर ठाम राहणार?
त्या नेत्यां त्या त्याच्यावर चर्चा करायला ताई पुण्यात दाखल होत्या, त्याच्यामुळे ते झाल्याशिवाय मी नेमकं माझं काय म्हणणं आहे ते त्या ठिकाणी सांगू शकत नाही.
परंतु अजित पवारांनी आज कार्यकर्त्यांना सांगताना सांगितलं की सव्वीस तारखेला दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येतील म्हणून, मग आता दादांकडनं हे ठरवलं ठरवलं गेलेलं आहे का?
असं आहे की सन्माननीय अजितदादा हे त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांनी काय स्टेटमेंट द्यावं हा माझ्या हातातला विषय नाही, पण माझ्या नेत्यांनी माझ्यासाठी वेळ दिला तेच माझ्यासाठी खूप महत्त्वाची बाब आहे. आता उद्या सकाळी कार्य फार फक्त बारा तास राहिलेत, ताई त्या ठिकाणी कार्यकर्त्यांशी बोलतील, नंतर माझ्याशी नका चर्चा होईल ताईंशी आणि त्यानंतर माझा अंतिम डिसिजन हा उद्या दुपारी चार वाजता माझ्याच आत्ताच्या राष्ट्रवादी भवन कार्यालयामध्ये या ठिकाणी निश्चित जाहीर केला जाईल.
जगताप साहेब, पण एक प्रश्न असा आहे की जर का सगळ्याच युती आघाड्या होत आहेत आणि अजितदादा आणि राष्ट्रवादी एकत्र आली त्याच्यानंतरची तुमची भूमिका काय असणार ही स्पष्ट करा ना, कारण हे सगळं म्हणजे तुम्ही गुंतागुंतीचं करून ठेवलेलं आहे.
मी
मी उद्या करतो, परवा करतो, निवडणुका तोंडावर आहेत, त्यामुळे कार्यकर्ते देखील संभ्रमात आहेत.
मी मी या निवडणुकीतला एक उमेदवार आहे. मला सुद्धा या ठिकाणी आता या ठिकाणी हसू आवरेना की मला सुद्धा या ठिकाणी काहीच ठरवता येईना, त्याच्यामुळे काळजी करू नका. ॲज ॲज अ कॅन्डिडेट सुद्धा मी उद्या दुपारी साडेचार वाजता पत्रकार परिषद घेऊन माझा निर्णय नक्की जाहीर होईल करेल. पण आता कुठलाही निर्णय झालेला नाही, किंतु परंतु नाही. पुन्हा तुमच्या एका विषयावर मी सांगतो, जसं आदरणीय साहेब आदरणीय ताई, तसंच माझे एकेकाळचे चोवीस वर्षाचे लाडके नेते आदरणीय अजितदादांबरोबर माझा कुठल्या प्रकारचा वाद, किलमिश किंवा शत्रुत्व नव्हतं, नाही, उद्या सुद्धा नसेल.
मग एकत्र येण्यावर काय अडचण आहे? आणि जर काय एकत्र आलात तर काही वेगळी वाट धरणार आहात का?
एकत्र येणार, वेगळी वाट धरणार का?
असे आता गाडीतून निघालोय, पुण्यापर्यंत पोचायचंय, गाडी त्या का गरम झाली, गाडी थांबली तर त्या ठिकाणी एस टी आहे का, एस टीत बसायचा हा विषय नंतरच आहे. If and बटवर चर्चा करून काय उपयोग नाही.
पण सुप्रिया सुप्रिया ते अनुकूल आहेत का दादांसोबत जायला?
तुम्ही अजून नाराज आहात आणि एक संकेत देत आहात, जर का तसं झालं तर
काही बोलले का तुम्हाला?
हा.
वेगळी वाट निवडावी लागेल.
ताई राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि माझ्या लाडक्या नेत्या आहेत. माझ्या आयुष्यातल्या सगळ्या प्रसंगात साहेब आणि ताई या ठिकाणी मला राजकीय पद देण्याच्या संदर्भामध्ये, मला प्रतिष्ठा मिळवून देण्यामध्ये त्यांनी काय माझी पाठराखण केली आहे. त्याच्यामुळे ताईंना या ठिकाणी महाराष्ट्र म्हणून त्या ठिकाणी निर्णय घ्यावे लागणार आहेत. हा काय फक्त पुण्यापुरता निर्णय नाही. त्याच्यामुळं माझ्या मी सुद्धा काही ठिकाणी असा माझ्यासाठीच अमुक निर्णय घ्या असा हट्ट बिलकुल धरू नये अशा मताचा मी आहे. मी या संदर्भात सविस्तर चर्चा केली आहे. तुम्हाला उद्या म्हणजे मला नाही वाटत फक्त काय सोळा अठरा ताससाठी तुम्ही थांबलं पाहिजे. ॲज अ कॅन्डिडेट मला उद्याच निर्णय जाहीर करावा लागेल, तो परवा नाही नाही नाही.
पण सुप्रियाताई अनुकूल आहेत का दादांसोबत जायला?
सगळे सगळेच सगळे सगळेच लाडके आहेत, तर नाराज कशाला तुम्ही?
सुप्रियाताईंनी काय बोलले का तुम्हाला की ते जाणार आहेत म्हणून?
असे ताईंनी ताई कुणाबरोबर अनुकूल जायला जायला तयार आहेत किंवा नाही आहेत हा विषयच नाही. त्या ठिकाणी असा एवढा क्षुल्लक विषय चर्चेलाच आला नाही. या ठिकाणी फक्त आणि फक्त मी आज जो प्रस्ताव दिला, उद्या कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकून ताई माझ्या ताई मी आणि सन्माननीय शिंदे साहेब हे कॉन्फरन्स कॉलवर बोलणार आहेत आणि त्याच्यानंतर माझा अंतिम जो काय निर्णय आहे तो उद्या संध्याकाळी चार वाजता साडेचार वाजता डिक्लेअर केला जाईल.
सुप्रिया सुळे मगाशी दुपारी पत्रकार परिषद म्हणाले होते.